हे अतुलशाचं नाव कसं आलं तिथं हा इथं नाव इथे लिहिलंय समोरच्या बाजूने अजित पवार यांच्या गटाकडून मुदतवाढ मागण्यात आली आमच्या वकिलांनी त्याला विरोध केला पण अध्यक्षांनी त्यांचा निर्णय घेतला आणि त्यांनी आता तेवीस तारखेपासून हियरिंग ठेवलेलं आहे आज मी ह्या अपेक्षेने आलेलो की माझी साक्ष आज होईल परंतु आता ती तारीख तेवीस तारीख निश्चित करण्यात आली आहे कारण विरोधी बाजूच्या वकिलांनी आम्ही जे फाईल केलेले अफिडेव्हिट आहेत ते वाचण्यासाठी आणि तयारी करण्यासाठी वेळ मागितला अनिल पाटील यांचं असं म्हणणं होतं सगळ्यामध्ये प्रतिज्ञापत्रांमध्ये जो वारंवार त्यांनी उल्लेख केला आहे की शरद पवार कॉन्स्टिट्युशनली लोकशाहीला धरून निर्णय घेतला नव्हते त्याबद्दल त्यांनी आता असं वक्तव्य आहे की भाकरी फिरवण्याचा उल्लेख शरद पवार वारंवार करत होते याचा अर्थ पक्षामध्ये अशांतता होती आणि मनमानी करण्याचा सगळा कारभार सुरू होता अनिल पाटील दोन हजार एकोणीस लाच आमच्या पक्षात आलेले आहेत त्यामुळे भाकरी फिरवण्याचा आणि त्यांचा काही संबंध येण्याची आवश्यकता नाही आहे कारण तेच मुळात अजून आमचा पक्ष कसा चालतो याची माहिती त्यांना नाही आहे ते आत्ताच नुकतेच आमच्या पक्षात दोन हजार एकोणीसला त्यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं नाही त्यानंतर ते आमच्या पक्षात आले नवीन कागदपत्र दाखल करण्यात आलेली आहेत त्याबद्दल आमच्या वकिलांनी ती कागदपत्र पाहण्यासाठी मागितलेली आहेत आणि त्यासाठी अध्यक्षांनी मान्यता दिलेली आहे त्याप्रमाणे ती कागदपत्र जी नवीन दाखल केलेली आहेत ती पाहण्यात येतील माहीत नाही मला काय सादर करण्यात आले आणि कुणी सादर केलेले आहेत विधानसभेचे सदस्य काही इकडे काही तिकडे काही मग तिकडे जाऊन पुन्हा इकडे अशी वेगळी भूमिका घेतलेली आहेत त्याप्रमाणे आज जे दाखल करत असतील ते आज काय कुणी केलं मला माहीत नाही पण ते पाहावं लागेल सरकारने वारंवार आश्वासनं दिलेली आहेत मनोज जरांगेंनी देखील मुख्यमंत्र्यांशी बोलून वेगवेगळ्या वेळा ठरवलेल्या आहेत आणि त्या सगळ्या वेळा टळून गेलेल्या दिसत आहेत आणि मनोज जरांगे यांनी सरकारला मुदत दिलेली होती ती मागच्या वेळची मुदत वाढ देण्याचं काम देखील झालं आता चोवीस तारीख पुन्हा दिलेली होती त्याप्रमाणे आता त्यांना आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आव्हान केलेलं माझ्या पाहण्यात आलं त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या आव्हानाला ते कसा प्रतिसाद देतात त्यावर ठरेल सांगितलं की लोकसभा निवडणुका संदर्भातल्या जागा वाटपाच्या चर्चेसाठी सांगलीच्या हो गेली सांगली हो सा मला असं वाटतं की अशा इंडिव्हिज्युअल जागांच्या विषयी जाहीर भूमिका मांडणं हे आमच्या महाविकास आघाडीच्या चर्चेत अडथळा ठरू शकतो पण तुम्ही म्हणताय त्यात काही थत्या आहे

लेकिन आ, सामने वाले पार्टी की तरफ से एप्लीकेशन दिया गया कि उनको हमारी जो एफिडेविट्स हमने किए हैं उसको देखने के लिए और वक्त चाहिए स्टडी करने के लिए तो आ, हमने उसको विरोध किया हमारे वकील जो थे उन्होंने विरोध किया अब उसके बावजूद विधानसभा के अध्यक्ष जी ने आ, उनका कहना उनका रिक्वे, उनकी रिक्वेस्ट मान्य कर ली है और अभी नया शेड्यूल उन्होंने तय किया है जो तेईस तारीख से शुरू होगा तो हो ऐसे में आपको ऐसा हो सकता है हाँ ऐसा है।, है कि इसको काफी छह महीने हुए हमारी डिफेक्शन को हमने पिटीशन फाइल करके छह महीने हुए जिस दिन डिफेक्शन हुआ यानी जिस दिन मंत्रिमंडल में हमारे कुछ लोग शामिल हुए उसी दिन हमने डिस्कालीफिकेशन जो पिटिशन सबमिट किया है इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया को उसके बारे में इन्फॉर्म किया है और आ, अब छह महीने के बाद हियरिंग हो रहा है वैसे तो हमने डिस्कालीफिकेशन पिटीशन जब सबमिट किया था उसी वक्त पंद्रह बीस दिन में उसके ऊपर सुनवाई होने की आवश्यकता थी कोई बात शिवसेना की हुई है और काफी दिन हो गए अब उनके बारे में तो एक साल भी गुजर गया है और इसीलिए डिले तो इतना हुआ है ऐसा लगता है कि पार्लियामेंट के इलेक्शन की, की राह देख के ये टाइम टेबल बनाया जा रहा है ऐसा कभी कभी लगता है

उससे अभी उप नहीं लेकिन कुछ लोग सिर्फ बातें करते रहते हैं चीजों को करते नहीं हैं आपके एन सी पी हैंडल से ट्वीट किया गया उनको कहीं ना कहीं ट्रोल किया गया उनके वक्तव्य को आगे बढ़ाया गया कि किस तरीके से वो उन्होंने अपनी ही कहीं वो शब्द घुमाया है लगा दादा लगातार जो पहले कहते थे कि प्रधानमंत्री मोदी जो या बीजेपी के बारे में अब उनकी भाषा बिल्कुल बदल गई उसको आप जनता के सामने लाना चाहते हैं सवाल क्या है है कि अगर अजीत दादा पवार अगर महिला महिलाओं में अगर ये कहते हैं कि वो अपने शब्दों पर अभी भी कायम है तो आप ये बताने की कोशिश कर रहे हैं कि अपने शब्दों पर कायम नहीं है लगातार उनके वक्तव्य और उनका जो स्टाइल है वो बदला है शामिल होने के बाद असं आहे की त्यांना नोटीस आलेली आहे आणि मला खात्री आहे की रोहित पवार हे त्या नोटीसीला समर्पक उत्तर देतील रोहित पवार हे राजकारणी होण्याच्या आधी अतिशय उत्तम असे उद्योजक होते आणि त्यांनी चांगल्या प्रयत्नातनं त्यांच्या कंपन्या महाराष्ट्रात त्यांच्या भागात उभ्या केलेल्या आहेत आता त्यावर ईडीने कारवाई केलेली आहे ईडीने कोणती माहिती मागितली त्या सर्व माहिती उपलब्ध करून देण्याचं काम निश्चितपणानं रोहित पवार करतील आणि ईडीच्या कोणत्याही कारवाईला समर्प समर्थपणाने ते उत्तर देतील असा मला विश्वास आहे